Hello, नमस्कार. मी Manisha, आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मुलं शाळेला गेलेत आणि असं नुसतं त्यांचा दंगा असतो आणि सगळं नुसतं असं घरभर पसरलेलं असतं. आणि शाळेला जायचं आवरायचं तरी असते, पण त्यामध्ये सुद्धा दोघं एकामेकाला नुसते मस्ती आणि दंगा आणि सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेक, हे एकामेकाच्या अंगावर फेक, हे सगळं सकाळ सकाळी ह्यांचं सुरू असतं. आणि मुलांचं जेव्हा डबा आणि त्यांचं आवरायचं असतं ना, तर ते एक मोठं टास्क असतं आपल्यासाठी. तर त्यांना एकदा आवरून बाहेर म्हणजे शाळेला पाठवलं की त्यानंतर बाकीची जी कामं आहेत ते निवांत अशी करता येतात. नाहीतर मग त्यांच्या पाठीमागेच बसावं लागतं की हे घे, ते घे, ते घेतलंस का, हे घेतलंस का. तर या सगळ्या गोष्टी आणि मुलांचं आवरून शाळेला पाठवणं तर हा सगळ्यात मोठा टास्क आहे. सो दोघांना शाळेला पाठवलं आणि त्यानंतर मी सगळं आवरायला घेतलं. सगळे घरभर पसारा करून ठेवला होता. बाहेर पण हॉलमध्ये केलेला आहे पसारा. तर म्हटलं आधी किचनमधलं आवरून घ्या, कारण ते सतत आपल्याला स्वच्छ वगैरे ठेवायची सवय असली ना, म्हणजे पसारा वगैरे जास्त आपलं म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला अशी पसरलेली दिसली ना की नको वाटतं ते, असं वाटतं कधी आपण ठेवेन एकदा, आणि मग सगळं असं आवरून ठेवलं की छान वाटतं. म्हणून त्यामुळे मग ही गेली, दोघं गेलीत ना शाळेला की आधी सगळं ते जे कपडे वगैरे सगळे इकडे तिकडे उलथापालथ केलेले असतात तर ती आधी सगळी मी ठेवते. त्यानंतर सगळं बेडवरचं आवरते, सगळं बेड आधी साफ करते. कारण कसं होतं की बेडवरती आपण रात्रभर झोपलेलो असतो आणि सगळं बेडवर असं पसारा पडला ना, तर असं ते बेडकडे बघितलं की पुन्हा असं आळ झाल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि अजून आपल्याला दिवसाची सुरुवात झालेलीसुद्धा नाही असं ते बेडकडे बघितल्यावर वाटतं, जेव्हा बेड आवरलेलं नसतं तेव्हा. तर त्यामुळे मी आधी बेड आवरायला घेते ही दोघं गेली की. तर सगळं बेडवरचा पसारा काढला आणि सगळा बेड असा झाडून घेते आधी, कारण सगळं म्हणजे काही ना काही बेडवरती खात बसतात, फेकाफेकी चालू असते. तर त्यामुळे एकदा झाडून सगळं व्यवस्थित घातलं की बरं वाटतं. त्यामुळे मी सगळं आधी बेडशीट सगळी झाडली आणि मग व्यवस्थित अंथरून घेतली. आणि मग ते सगळं बेडचं वगैरे सगळं काम झालं की किचनचं जे आहे काम ते मला आवरायचं असतं, कारण किचनचं आवरल्याशिवाय मी बाकीची कामं करायला जातच नाही. म्हणजे आधी सगळं सकाळचं जे जेवण वगैरे आहे, मुलांचं सगळं टिफिन, मुलांचं आवरून पाठवणं, हे पहिला टास्क मोठा जरी असला तरी दुसरा टास्क म्हणजे काय की किचनचं आवरणं. तर किचनचं आवरलं ना, म्हणजे किचन ओटा एकदा क्लीन दिसलं ना खूप छान वाटतं आणि सगळं निम्म्यातलं काम असं आवरल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी आधी किचनचं आवरायला घेते. आणि किचनचं सगळं आता पसारा इथे सगळा पडलेला आहे, डबा टिफिन वगैरे जेवण वगैरे केलेलं, तर ते सगळं मला आवरून घ्यायचं आहे. सो चपात्या करून ठेवल्या, त्या डब्यात भरून ठेवल्या आणि मग बाकी सगळं किचन कट्टा क्लीन केला आणि सगळी भांडी वगैरे सगळी घासून घेतली. आणि मग त्यानंतर बाकीचं जे झाडून घ्यायचं आहे, कपडे वगैरे धुवायचे, तर ते फरशी वगैरे पुसायचं, ते सगळं बाकीचं नंतर करते. बाहेर पण हॉलमध्ये सगळं पसारा मुलांनी करून ठेवलेलं आहे, सगळी पुस्तकं इकडे टाक तिकडे टाक. तर आधी म्हटलं किचन या रूममध्ये सगळं आवरलं की मग बरं वाटतं. म्हणजे आधी बेडवरचं आवरलं आणि नंतर मग किचनकडे आवरलं की बाकीचं मग काम करायला मोकळं. म्हणजे किचनचं एकदा आवरलं ना की असं वाटतं की मोठं काम आवरलं, तर त्यामुळे मग किचनचं पण आधी आवरून घेते. आणि पसारा ते नको वाटतं किचनवरती पडलेलं बघायला. आणि माझं किचन आधीच छोटं आहे, तर त्यामुळे जरा काय असं थोडासा पसारा जर दिसला ठेवला किचनवरती आवरलं नाही तर ते खूप असं पसारा केल्यासारखं वाटतं. त्यामुळे मला किचन असं क्लीन बघायला आवडतं. त्यामुळे मी लगेच असं लक्षात लगेच आवरून घेते. किचनचं एकदा आवरून झालं ना की मग बाकीचं आवरायला काय वाटत नाही, बाकीची पटकन कामं होऊन जातात. कारण किचनचं जे काम आहे ते सगळ्यात मला हे वाटतं, म्हणजे मोठं वाटतं. तर ते आधी आवरलं ना की मला बाकीचं निम्मे सगळे कामं आहेत ते ते आवरल्यासारखे वाटतात. त्यामुळे आधी मी किचनचं आवरून घेते आणि मग बाकीचं मग निवांत बाकीचं आवरलं मग काय वाटत नाही, पटकन होऊन जातं. तर इथे बाहेरच्या खोलीमध्ये सुद्धा सगळा पसारा करून ठेवला, इकडे तिकडे सगळ्या वस्तू फेकून ठेवल्यात, पुस्तकं सगळी पसरून ठेवलेत, तर तीसुद्धा आवरायची आहेत, तर ती आवरून घेते. तर घराच्या पाठीमागे माझं छोटंसं अंगण आहे. तर जी जागा आहे पाठीमागे छोटीशी, तिथे बरीचशी अशी मी रोपं लावले, तर त्याला मी छोटंसं माझं अंगणच म्हणते. तर कोरफडीचं, आळवाचं असं रोप लावलेलं आहे आणि कडीपत्त्याचं वगैरे अशी बरीच रोपं लावली होती, पण ते पाठीमागे घूस वगैरे यायचे, तर त्याच्यामुळे ते सगळं बाकीची रोपं जी आहेत ती नष्ट झाली. आणि एक घेवड्याचं रोप वेलसुद्धा मी लावलं आहे, पण त्याला शेंगाच येत नाहीत, कारण ते सुकून चाललं आहे, का माहिती का तसं होतं आहे, त्याला कीड वगैरे लागलं त्याच्यामुळे काय माहिती नाही. आणि दारात ही अशी मी बारीक बारीक छोटी छोटी रोपं लावून ठेवलेत. जास्वंदीचं एक आहे आणि कडीपत्त्याचं एक आहे. तर जास्वंदीच्या रोपाला बऱ्यापैकी ऊन मिळतं आहे, पण कढीपत्ता त्या शेजारी जे कडीपत्त्याचं रोप आहे तर त्याला बऱ्यापैकी ऊन मिळत नव्हतं. तर म्हटलं की ते असं पुढच्या बाजूला ठेवून घेऊयात, म्हणजे ऊन बऱ्यापैकी त्यालासुद्धा मिळेल. तर कढीपत्त्याचं रोप असं मी पुढच्या बाजूला ठेवून घेतलं, म्हणजे जिथे पुरेसे ऊन त्याला मिळेल. आणि मग बाकीची माझी 2-3 रोपं आहेत ती मी अशी कट्ट्यावर ठेवलेली आहेत. तर हे रोप कशाचं आहे मला नाही माहिती, हे माझ्या मावस सासूबाईंनी दिलेलं आहे, तर ते कशाचं आहे मला माहीत नाही. आणि हे दुसरं जे आहे ते खाऊच्या पानांचं आहे आणि त्याच्या पलीकडे एक रोप आहे ते मनी प्लांट आहे. तर अशी 3 रोपं लावले आणि अजून मला अशी बरीचशी रोपं लावायची आहेत, तर बघू कधी जमते, हळूहळू मी लावेनच.
एकला आलता दादा, एकला आला दादा.
हो होय, दादा 1 वाजता आला.
चल मी पतंग उडवायला जातो. अरे
इकडे ये श्री, इकडे ये ना, फटके देणार हा. इकडे ये पटकन 2 मिनटं.
येतो.
ऐक नाही तर बघ हा, बोल ना.
हा, येतो लवकर.
नाही नाही आत्ताच ये. अरे हातपाय तरी धू.
पतंग म्हटलं तर काहीच सुचत नाही. आता मगाशी जेवल्यानंतर प्रेम गेलाय पतंग उडवायला, ते अजून आला नव्हता. मगाशी 5 वाजता आला होता, मला दाखवायला की पतंग माझा किती वरती गेलाय बघ म्हणून. बघितलं, मग तो लगेच गेला. आणि आता श्री आलाय 5:15 वाजता, तर मला विचारलं दादा कुठे गेलाय, त्याला म्हणून दादा पतंग उडवायला गेलाय. तर तसं ऐकलं पतंग उडवायला गेला, दादा पतंग उडवायला गेलाय म्हटल्यावर बरोबर दप्तर ठेवला तर लगेच पळाला पतंग उडवायला. आता कधी येतोय काय माहिती. चला आता वाजलेत 5:30, तर चहा ठेवते, बाहेरचे कपडे काढायचे ती काढते. संध्याकाळी डीमार्टला जायचं असं म्हणाले होते आल्यावर, तर बघू आता कसं काय, कारण आल्यानंतर आणि परत त्यांचं टेलरिंगचं काम असतं, टेलरचे कपडे आहेत तर ते द्यायचे असतात. तर बघू आता कसं काय होतंय, आल्यानंतरच कळेल. संध्याकाळी प्रश्न असतो की भाजी काय करायचं, तर म्हटलं भाजी काय करायचं असा विचार चालू होता, कारण रोज हा मोठा प्रश्न असतो भाजी काय करायचं, कारण दोघांना कुठल्या भाजी आवडत नाही. ते श्रीला जी भाजी आवडते ती ती प्रेमला आवडत नाही आणि प्रेमला जी आवडते ती श्रीला नाही आवडत, असं रोजचं असतं. आणि कडधान्य आहे तर कडधान्य बऱ्यापैकी केली जातात, कारण कडधान्य दोघांनासुद्धा आवडतात, तर कडधान्य मी करते सारखी, म्हणजे बऱ्यापैकी कडधान्यच असतात, पालेभाज्या कमी असतात, कारण पालेभाज्या फक्त प्रेम खातो, श्री खात नाही. तर त्यामुळे मग सोयाबीन हे बरेच दिवस झालं आणून ठेवलं होतं आणि एकदा पण केलं नव्हतं, म्हटलं की सोयाबीन करूयात. तर मसाला घालून मला आवडत नाही अजिबात, प्रेमला आवडतं मसाला घालून, तर म्हटलं की असं वेगळा प्रकार काहीतरी करूयात म्हटलं, म्हणून म्हटलं की सोयाबीनचं भुर्जी करूया, सोयाबीन भुर्जी. तर यूट्यूबवरती रेसिपी बघितली की कशी करतात, कारण पहिल्यांदाच करते सोयाबीन भुर्जी, बाकी इतर वेळी मसाला घालूनच करतो आहे. तर मग म्हटलं की चला अशा ह्या पद्धतीने पण करून बघूया, वेगळ्या पद्धतीने, मुलांना पण आवडेल. तर इथे मी थोडक्यात रेसिपी शेअर करते. तेल घातलं आहे, जिरं घातलं आहे, कांदा घालायचा आहे त्यामध्ये आणि त्यानंतर टमॅटो, त्यानंतर त्यामध्ये मॅगीचं मसाल्याचं पाकीट आहे तर ते टाकलं, त्यामुळे छान टेस्ट येते त्याला भाजीला, तर ते एक पाकीट घातलं आणि त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे आणि चिकन मसाला, चिकन मसाल्यामुळे पण खूप छान टेस्ट येते. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला आहे, थोडंसं धणेपूड आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर जो सोयाबीनचं वाटलेलं जे आहे जाडसर, तर ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे.
चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं जे मिक्सरचं भांडं आहे त्याला ते धुवून त्यामध्ये पाणी घातलं. जेवढं आपल्याला म्हणजे ओलसर हवं आहे तेवढं ओलसर ठेवायचं आणि एक झाकण लावून छान अशी एक वाफ येऊ द्यायची. छान लागते चवीला आणि टेस्ट पण छान वाटते. पहिल्यांदा केली पण छान वाटलं, मुलांनासुद्धा आवडलं. जेवण झालं आणि 8:30 वाजता मग हे आले, तर मग म्हणाले की डीमार्टला जाऊया. तर म्हटलं की 10 वाजता डीमार्ट इथे कोल्हापूरमध्ये लवकर डीमार्ट बंद होतं आणि मग जाईपर्यंत जेवण वगैरे जाईपर्यंत 9, 9:30 होणार आणि
आणि जास्त वेळ मग थांबतासुद्धा येणार नाही, बाकीच्या वस्तूसुद्धा बघता येणार नाही. तर मग कॅन्सल केलं, म्हटलं पुढच्या रविवारी जाऊया. तर आजचा हा छोटा सिम्पल रुटीनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय.